नमस्कार मित्रांनो, सर्वांची लाडकी अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने अनेक मालिकांमध्ये, नाटक तसेच सिनेमामध्ये या तिन्ही माध्यमातून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. शेवटी ती प्रेमाची गोष्ट या मालिकेत काम करताना दिसली होती. मात्र अचानक तिने या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. यामागचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. तसेच तिची लोकप्रिय मालिका होणार सून मी या घरची व हॅशटॅग तदैव लग्नम हा सिनेमा खूप लोकप्रिय झाला. तिने होणार सून मी या घरची या मालिकेत शशांक केतकर आणि तेजश्री प्रधानने खऱ्या आयुष्यात सुद्धा लग्नगाठ बांधली. त्यानंतर काही कारणास्तव या दोघांचा घटस्फोट झाला. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण तेजश्री प्रधानची संपूर्ण माहिती पाहिली, परंतु तिची एकूण संपत्ती किती आहे ते माहीत आहे का? तर चला पाहूया. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, या अभिनेत्रीची एकूण संपत्ती वीस ते तीस कोटी एवढी आहे. ती माहिती वीस ते तीस कोटीची मालकीण असल्याचे वृत्त रिपब्लिक वर्ल्डने दिली आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली, आवडली का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.